नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर ऋतू कोणताही असो, चहा कॉफीशिवाय आपल्या दिवसाची सुरुवातच होत नाही. तर म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अगदी कॅफे स्टाईल क्रीमी गरमागरम कॉफीची रेसिपी. तर आता थंडी आहे आणि जर थंडीमध्ये अशी गरमागरम coffee असेल तर आहा क्या बात है. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याआधी जर तुम्ही माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज लंबोदर किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर सगळ्यात आधी आपण कॉफीसाठी दूध गरम करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक कप दूध घेतलं आहे. तर मी इथे एक कप coffee बनवणार आहे, त्यासाठी मी एक कप दूध घेते. तुम्हाला जेवढे कप coffee बनवायचे आहे तेवढे तुम्ही इथे दूध घेऊ शकता. तर आता अगदी लो मीडियम गॅसवरती हे दूध चांगलं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर ही जी coffee आहे ती अगदी पटकन होते, अगदी कुणीही बनवू शकेल अशी ही coffee आहे. तर हे बघा, इथे दुधाला चांगली उकळी आली गेले. तर आता आपण गॅस बंद करूया. तर इकडे मी एका ग्लासमध्ये एक चमचा coffee पावडर घालते. तर एक कप coffee बनवणार आहोत, त्यासाठी मी इथे एक चमचा coffee पावडर घेते. तर माझा कप मोठा आहे त्यामुळे मी अगदी एक चमचा भरून coffee पावडर वापरणार आहे. तुमचा जर कप छोटा असेल तर coffee कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर दोन ते अडीच चमचे साखर, जितपत तुम्हाला गोड coffee हवे तितपत तुम्ही साखर घालू शकता. त्याचबरोबर आपण जे दूध गरम करून घेतलेलं त्यामधलं आपण अगदी थोडंसं म्हणजे अर्धा ग्लास इतकं हे दूध यामध्ये घालणार आहोत आणि बाकीचं जे दूध आहे ते आपण गरम करण्यासाठी अजून ठेवूया. तर आता आपण हे जे दूध आहे तर हे आपण चांगलं फेटून घेणार आहोत. तर इथे मी हे अशा प्रकारचं विस्कर वापरते. तर हे बघा, अशा प्रकारे आपण हे जे दूध आहे ते अगदी मस्त असं फेटून घेणार आहोत. जास्त वेळ नाही लागत, फक्त एक ते दीड मिनटं लागतो. तर ही जी coffee बनवण्याची पद्धत आहे ती खूपच सोपी आहे. अगदी लहान मुलं देखील ही coffee बनवून आवडीने पिऊ शकतात. आणि टेस्ट म्हटलं तर अगदी कॅफे स्टाईल क्रीमी लागते. तर हे बघा, मी फक्त एक ते दीड मिनटं ही coffee चांगली फेटून घेतले. तर सुरुवातीला एवढं हे दूध होतं आणि आपण फेटल्यावरती तुम्ही बघू शकता हे वरती आलं गेलं, हे जे आहे तर अगदी क्रीमी झाले. तर आता आपण ही जी coffee आहे ती कपामध्ये सर्व करूया.
तर इथे आपली ही गरमागरम coffee तयार आहे. तर ही मी कपामध्ये एका काढून घेते आणि जे आपण बाकीचं दूध होतं ते गरम करण्यासाठी ठेवलेलं तेही आपण यामध्ये घालू आणि चांगलं मिक्स करून घेऊया. तर यावरती मी थोडंसं सजावटीसाठी coffee पावडर घालते, तुम्ही कोको पावडरही यावरती घालू शकता आणि हे एकदा आपण मिक्स करून घेऊया. तर इथे आपली ही कॅफे स्टाईल गरमागरम क्रीमी coffee तयार आहे, तेही अगदी खूपच सोप्या पद्धतीने. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.